पुसद शहराजवळील आदर्शनगर परिसरात दुपारी भीषण आग लागून 3 ते 4 घरे जळून खाक झाली आहेत. आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण करत संपूर्ण परिसराला वेढा घातला. पुसद अग्निशामक दलाच्या तातडीने हस्तक्षेपामुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. घरगुती साहित्य आणि फर्निचरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आगीचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. स्थानिक नागरिक आणि अग्निशामक दल मिळून बचाव कार्य सुरू आहेत. पुसद शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या आदर्श नगर परिसरात दुपारी अचानक भीषण आग लागली. अल्पावधीतच आगीने 3 ते 4 घरांना कवेत घेत रौद्र रूप धारण केले. घरातील लाकडी साहित्य, कपडे, फर्निचर आणि इतर वस्तूंना क्षणात ज्वाळांनी भस्मसात केलेत. या घटनेची माहिती मिळताच पुसद अग्निशामक दलाचा ताफा तातडीने घटनास्थळी दाखल झाला. दमकल कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले आणि मोठी दुर्घटना टळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनीही धावपळ करत बचाव कार्यात मदत केली. मात्र आगीत मोठ्या प्रमाणात साहित्य जळून खाक झाले असून हजारो रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आग नेमकी कशामुळे लागली त्याची चौकशी सुरू असून पोलीस आणि अग्निशामक दलाने पंचनामा प्रक्रिया सुरू केली आहे.